तर महाराष्ट्राचे नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे दोन दुश्मन असल्याचा हल्लाबोल पुण्यातील सभेत संजय राऊतांनी केला. एकनाथ शिंदेपासून अजित पवारांपर्यंत सगळे डरपोक लोक आहेत. महाराष्ट्रात जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल तेव्हा मोदी केंद्रात सत्तेत नसतील असंही राऊत यांनी म्हटलेलं आहे.
नरेंद्र मोदी आम्हाला किती काळ तुरुंगात टाकणार? महाराष्ट्रात तेवीस तारखेला जो निकाल लागेल, सव्वीस तारखेला महाविकास आघाडीचं राज्य येईल, त्यानंतर पुढल्या सहा महिन्यामध्ये नरेंद्र मोदी दिल्ली सत्तेवर नसतील हे तुम्ही लिहून घ्या. महाराष्ट्राचा निकाल दिल्लीचं भवितव्य ठरवेल. या महाराष्ट्राचे दोन दुश्मन आहेत, नरेंद्र मोदी आणि अमित शहा. नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे महाराष्ट्राचे दुश्मन आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. त्यांना आपला महाराष्ट्राचा विकास झालेला नकोय, त्यांना आपल्या मराठी माणसाचा विकास झालेला नको आहे. मला आश्चर्य वाटते देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचं स्वतःला मराठी माणसं समजतात. लाज वाटली पाहिजे नरेंद्र मोदी आणि शहाचे बूट चाटता तुम्ही. मराठी.
Zee twenty-four Taas.